ठीक आहे, आपण आता प्रत्येक व्हिडिओमध्ये काही स्पर्धा परीक्षा येणारी गणितं बघत असतोय. तर अगोदर पण आपण काही शेकडेवारीची किंवा सरासरीवरची गणितं बघितल्यात. तर आपण अजून एक गणित बघूया. तर हे गणित कशावरचं आहे? तर हे गणित आहे टक्केवारीवरचं. तर टक्केवारीचं मागच्या वेळी एक व्हिडिओ जा मी पोस्ट केला, तो जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तो बघू शकता, म्हणजे तुम्हाला हे गणित समजायला सोपं जाईल. आता बघा, एका वर्गात एकशे पन्नास मुलांपैकी चाळीस टक्के मुले पास झाली. तर एकूण मुलं किती आहेत? एकशे पन्नास आहेत. आणि किती मुलं पास झाली? तर चाळीस टक्के मुलं पास झाली. तर मी काय करणार, पास झालेल्या मुलांची संख्या, पास झालेल्या मुलांची संख्या, मुलांची संख्या. आता पास झालेल्या मुलांची संख्या किती? एकशे पन्नास आहे. एकूण मुलं किती? एकशे पन्नास. त्यापैकी पास किती झाले बघा, चाळीस टक्के पास झाले. तर चाळीस टक्केचा अर्थ काय? तर चाळीस भागिले शंभर. जेव्हा मी चाळीस टक्के म्हणतो तेव्हा मी काय करतो, शंभर बरोबर त्याची तुलना करतो, म्हणजेच काय चाळीस भागिले शंभर. आता मी सोडवणार, या शून्याला हे शून्य गेले, या शून्याला हे शून्य गेले. पंधरा चौक पंधरा गुणिले चार किती येणार आहे? पंधरा चौक साठ. म्हणजे काय साठ मुलं काय झाली? पास झाली. काय पास झालेल्या मुलांची संख्या ती किती आली? साठ झाली. पण त्यांनी काय विचारले, नापास होणाऱ्या मुलांची संख्या. आता नापास होणारी मुलं किती? तर एकूण विद्यार्थी म्हणून जर मी पास झालेले विद्यार्थी जर वजा केले म्हणजे काय नापास होणारे विद्यार्थी, नापास होणारे मुले म्हणूया आपण, मुले. नापास होणारी मुले कोणती येणार? तर एकूण मुले वजा पास झालेली मुले, एकूण मुले वजा. आता पास झालेली मुले किती आहेत? साठ आहेत. म्हणजे काय एकूण मुले वजा पास झालेली मुले, पास झालेली मुले. आता एकूण मुले किती आहेत बघा, एकशे पन्नास आहेत. एकशे पन्नास वजा साठ तर किती येणार? नव्वद. तर काय झालं, तर साठ मुलं पास झाली आणि नव्वद मुलं नापास झाली. म्हणजेच काय, तर आपला ऑप्शन कोणता आहे? ऑप्शन दोन हा आपलं उत्तर बरोबर आहे. तर एकूण किती? नव्वद मुलं नापास झालेली आहेत. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.